कुळ वहिवाट कायद्यानुसार व्यक्तीचा अर्थ माणूस म्हणजे नैसर्गिक मनुष्य असा आहे आणि कंपनी कायद्यानुसार कंपनी ही एक न्यायवादी व्यक्ती आहे. त्यामुळे कंपनीला व्यक्ती किंवा माणूस म्हणजेच नैसर्गिक मनुष्य मानले जाऊ शकत नाही. म्हणूनच पर्यायाने कंपनीला शेतकरी देखील मानले जाऊ शकत नाही. आणि म्हणूनच महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम त्यातील कलम 63 नुसार कंपनी ही शेतजमीन शेतीसाठी खरेदी करू शकत नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या संचालकाच्या क्षमतेत जर शेतजमीन खरेदी करायची असल्यास सदर कंपनीच्या संचालकांनी ते शेतकरी असल्याचा पुरावा सादर करणं आवश्यक आहे. याचाच अर्थ असा की ते कंपनीच्या संचालकाच्या क्षमतेमध्ये नाही तर वैयक्तिक शेतकरी म्हणून शेतजमीन खरेदी करतात. आणि म्हणूनच शेतजमीन खरेदी करण्यापूर्वी ही बाब लक्षात घ्या, जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी न घेता किंवा शेतकरी नसलेल्या व्यक्तीने कृषी वापरासाठी कंपनीच्या वतीने शेतजमीन खरेदी केल्यास ती शेतजमीन मुंबई कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948 त्यातील कलम 84 क अन्वये जप्त होऊन ताब्यात घेतली जाऊ शकते. तसेच सहकारी संस्थेने अथवा सहकारी संस्थेमार्फत शेतजमिनीची खरेदी ही विधिग्राह्य आहे, कारण कुळ वहिवाट अधिनियम त्यातील कलम 64 अ अन्वये संस्थेस अथवा अशा सहकारी संस्थेमार्फत जमिनीची खरेदी ही विधिग्राह्य आहे आणि अशा व्यवहारास कुळ कायद्यातील कलम 63 व 64 लागू होणार नाहीत. तथापि अशा सहकारी संस्थेची नोंदणी ही खरेदी दिनांकाच्या आधी मुंबई सहकारी संस्था अधिनियम 1925 नुसार झालेली असावी, अन्यथा असा व्यवहार अवैध ठरून कुळ कायदा कलम 84 क अन्वये कारवाईस पात्र ठरेल. त्यामुळे शेतकरी नसाल तर तशी परवानगी घेऊन शेतजमीन खरेदी करा.